नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दशरथवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील शाळेत भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संभाजी त्रिंबक भोसले, शिक्षक तज्ज्ञ, शाळा व्यवस्थापन समिती यांनी भूषविले. कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरीने करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांच्या जल्लोषपूर्ण घोषणांनी आसमंत निनादून गेला. शाळेचे मुख्याध्यापक यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण आणि संविधान पूजन करण्यात आले. कार्यक्रमात सौ अरुणा रवींद्र जगताप आणि संभाजी भोसले नाना आणि इतर प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्तीधारक गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच तालुकास्तरीय समूहगीत गायन स्पर्धेत द्वितीय क्रमांक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि क्रीडा स्पर्धेत कुमारी गौरी गणेश सूर्यवंशी हिचा उंच उडी तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली. जल्लोषपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमात देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. शाळेतील शिक्षक श्रीयुत सचिन शामराव गायकवाड सर यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुमारी ईश्वरी सुनील आभाळे यांना सायकल भेट दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीयुत ज्ञानेश्वर कोरडे सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत दीपक फाटके सर, शिक्षक मच्छिंद्र खैरे पा मच्छिंद्र खैरे, पितांबर पाटील, सचिन गायकवाड, प्रदीप भानुगुडे, सुवर्णा पवार, जयश्री गवळी मॅडम यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, गावातील माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. आपल्या परिसरातील धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी I twenty four Marathi news चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.